नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. काँग्रेसचे नेते राजाभाऊ पातकर यांचा पाच दिवसीय घरगुती गणेशोत्सव साजरा. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ पातकर यांनी परंपरानुसार यावर्षीही पाच दिवसीय घरगुती गणेशोत्सवाचे आयोजन कल्याण येथील निवासस्थानी करण्यात आले होते. पाच दिवस गणरायाची भक्तिभावाने पूजा आरती राजाभाऊ पातकर तसेच त्यांची पत्नी राखी पातकर व कुटुंबियांनी केली. गणरायाचे आगमन होताच घरातील वातावरण भक्तिमय झाले. गणरायाची मूर्ती अतिशय देखणी व सुबक असून छत्रपती शिवाजी महाराज यांचा पेहरावाची गणरायाची मूर्ती आहे. तसेच राजाभाऊ पातकर यांच्या मुलांनी सुंदर प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा किल्ला देखावा तयार केला आहे. पाच दिवसामध्ये विविध पक्षाचे कार्यकर्ते यांनी गणरायाचे दर्शन घेतले. पाचव्या दिवशी वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात गणरायाचे विसर्जन केले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या घोषणा दिल्या. काँग्रेसचे नेते राजाभाऊ पातकर यांनी गणरायाच्या शुभेच्छा दिल्या व माझ्या शेतकरी राजाला सुखाचा ठेव अशी प्रार्थना केली.
सर्व कल्याणकरांना ह्या गणेशोत्सवाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. प्रतिवर्षीप्रमाणे माझा हा घरगुती गणे गणेशोत्सव गणपती पाच दिवसाचा गणेश उत्सव इथे असतो. अनेक मान्यवर, अनेक आतेष्ट गणपतीचं दर्शन घेऊन गेले, गणपतीचा आशीर्वाद घेऊन गेले. मी गणेशाचरणी विन विनंती करतो की ह्या माझ्या सर्व नागरिकांना आनंदाचे, सुखसमृद्धीचे व भरभराटीचे दिवस येऊन दे. देशावरती किंवा राज्यावरती, शेतकऱ्यांवरती जे काही संकट येते ते संकट गणपती बाप्पा निश्चितच दूर करेल व माझ्या तमाम भारतीयांना हे सर्व गणेशोत्सव आनंदाचं, सुखसमृद्धीचं व भरभराटीचं जावो अशी मी गणेशचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या ज्या मान्यवर इथे आले त्यांनी ही उत्कृष्ट सजावट ही मूर्तिकार गोडांबे आणि माझ्या मुलीने ही सर्व डेकोरेशन केली. हा छत्रपतींचा इथेशी किल्ला दिसतोय.
त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी त्या मूर्तीला त्या टाईपचं देखावा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि आज ह्या महाराष्ट्राचे नव्हे तर अखंड भारताचे आराध्य दैवत राजा छत्रपतीच्या स्वरूपात या ठिकाणी हे जे काही त्याची आरास आपल्याला बघायला मिळाली असेल, कारण की आमचे दैवत राजा छत्रपती यांच्याबद्दल आम्हाला आदर हा आदर व सन्मान आम्हाला खूप आहे. त्यामुळे आम्हाला इथेशी ही जी प्रतिकृती या ठिकाणी आम्ही जे केलेली आहे ती यासाठी केलेली आहे की जेणेकरून आमच्या छत्रपतींचा किल्ला इथेशी दिसल्यानंतर त्यांचा इतिहास लोकांना माहिती व्हावा, यासाठी आम्ही हा देखावा इथेशी बनवलेला आहे. मी पुन्हा एकदा गणपतीचरणी प्रार्थना करतो की गणराया सर्वांना आनंदाचे, सुखसमृद्धीचे व भरभराटीचे दिवस येवो. माझा बळीराजा सुखी राहो व या कल्याणकरांना एक चांगलं दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या असलेल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो अशी मी महागणपती चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.